जय जय रघुवीर समर्थ. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ आनंत या राघवाचा. जय जय रघुवीर समर्थ. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून समर्थ रामदास स्वामी विरचित मनाचे श्लोक अर्थात मनोबोध याच्या चिंतनात्मक प्रवासाला आपण आजपासून सुरुवात करणार आहोत. काल आपण मनाच्या श्लोकाची ओळख करून घेतली. हे श्लोक कसे आणि का लिहिले गेले, हे शाळेमध्ये शिकत असलेले श्लोक माझ्या आजच्या जीवनासाठी का गरजेचे आहेत, मी काय शोधतोय, मला काय हवंय. बघा, जगामध्ये सूर्योदयापासून ते रात्री पाठ टेकेपर्यंत प्रत्येक जीव हा सुखासाठी धडपडतोय, आनंदासाठी धडपडतोय. आम्ही खरं तर सुखाच्या शोधानामध्ये सुखाची साधनच शोधतोय. आम्हाला असं वाटतं की पैसा, वस्तू हीच आम्हाला सुख या रूपाने प्राप्त झाली आहेत. परंतु त्याचं नावच करन्सी आहे, त्याचं नावच चलन आहे. ती वस्तू स्वतः कुठली किंमत घेऊन येत नाही, त्या वस्तूच्या आधाराने आम्हाला काहीतरी प्राप्त करावं लागतं.
त्यामुळं ज्याच्यासाठी आम्ही आयुष्यभर धडपडतो तो पैसा या भौतिक वस्तू ही एक आमच्या जीवनातली करन्सी आहे, एक चलन आहे. आम्हाला खरं हवं आहे आनंद. आणि एक गंमत अशी आहे की तो आनंद ह्या करन्सीनी विकत घेता येत नाही. आणि आम्ही आयुष्यभर हीच करन्सी, हेच खोटं नाणं आनंदाच्या शोधासाठी वापरतो. त्यामुळे आमच्या जीवनात जो अकारण, खरं तर कुठलाही पैसा खर्च न करता मिळणारा स्वाभाविक आनंद आहे, त्याच्यापासून सज्जनो आम्ही सगळेजण दुरावलेले आहोत. अशा या आनंदाचा शोध म्हणजे मनोबोध, एक आंतरयात्रा. बघा, अंतयात्रा आणि अंतरयात्रा हे दोन शब्द आपल्याला कदाचित गोंधळात टाकणारे असतील. अंतरयात्रा आम्हाला सगळ्यांना माहितीच असते, अंतयात्रा आम्हाला सगळ्यांना माहितीच असते, परंतु आंतरयात्रा या शब्दाशी आमचा विशेष परिचय नसतो. चार जणांच्या खांद्यावरती जाते ती अंतयात्रा, जी आमच्या प्रत्येकाच्या जीवनाचा एक अत्यंत अविभाज्य असा घटक आहे. जन्माला आल्यानंतर जर कुठली गोष्ट निश्चित ठरली असेल तर ती मृत्यू आहे. भगवंताने आम्हाला काही क्षण या भूलोकावरती पाठवले. प्रत्येकाला एक विशिष्ट क्षण घेऊन या भूलोकावरती येऊन अंतयात्रा निघण्याच्या आधी अंतरयात्रा करावी लागते. अंतरयात्रा म्हणजे स्वतःच्या आतमध्ये उतरून स्वतःच्या स्वरूपाचा शोध, मी कोण आहे या भूमिकेचा शोध. आणि या भूमिकेचा शोध हीच आनंद यात्रा आहे. कारण माझं स्वरूप हे कसं आहे? सच्चिदानंद आहे. सच्चिद आनंद, शाश्वत सत्य आनंदरूप असं माझं स्वरूप आहे. त्यामुळे मी जितका या अंतर्यात्रेच्या प्रवासामध्ये आत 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 जाईन तितका तितका स्वाभाविकपणे तो आनंद मला प्राप्त होत जाणार आहे. त्यामुळं आंतरयात्रा हा एक सुंदर शब्द आम्ही या मनोबोधासाठी दिलेला आहे. ही अंतरयात्रा करण्यासाठी आम्हाला हे मनुष्य देह एक खूप मोठं वरदान या भगवंताने दिलंय. बघा, असा विचार करा की या भूलोकावरती किती कृमी, कीटक, पक्षी, प्राणी, कितीतरी वेगवेगळे जलचर, नभचर, थलचर आम्हाला दिसतात. शास्त्र असं म्हणतं की या एकंदर जीवांची योनींची संख्या चौऱ्याऐंशी लक्ष इतकी आहे. चौऱ्याऐंशी लक्ष इतक्या वेगवेगळ्या प्रकारचे हे कृमी, कीटक, जलचर, थलचर या भूलोकावरती वावरत असतात.
यापैकी त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव जीवांमध्ये आणि या मनुष्यामध्ये भगवंताने एक मूलभूत फरक केलेला आहे. काय फरक असेल बरं तो? तो फरक असा आहे सज्जनो की मनुष्य योनीमध्ये त्याला विचार करण्याची, खरं काय आहे खोटं काय आहे, माझ्या जीवनामध्ये मला नेमकं काय सार रूपाने प्राप्त करायचंय, माझ्या जीवनामध्ये काय असार आहे, हे शोधण्याचा विवेक विचार हा केवळ मनुष्याला प्राप्त झालेला आहे. बाकी या इतर योनींमधल्या कुठल्याही पशु पक्षी कृमी कीटक प्राण्यांना हा विचार करता येण्याचं स्वातंत्र्य नाही. एखादा श्वान आपण रस्त्यावरती बघतो, शांतपणे पडलाय, कदाचित त्याच्या डोक्यामध्ये देखील काही विचार चालले असतील, परंतु त्या विचारांचं स्वरूप मर्यादित असेल की मला कोणी दगड तर मारत नाहीये ना, कोणी शत्रू पक्षातला श्वान माझ्यावर हल्ला तर करून येत नाहीये ना, मला आता काय खायला मिळेल, मी निद्रा कशी घेईन, मी हे असलेलं मैथून कसा भोगू शकेन, याच्या पलीकडं त्याचे विचार जाऊ शकत नाहीत. परंतु मनुष्य हा एक असा विचारशील मननशील प्राणी आहे. किंबहुना मनुष्य या शब्दाच्या व्याख्येमध्येच जो मनन करू शकतो तो मनुष्य, अशी एक व्याख्या केली जाते. मग मनन करताना सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न स्वतःला पडायला पाहिजे की हे स्वरूप म्हणजे नेमकं काय? आणि आपल्यापैकी बहुतांश लोकांनी कोणाच्या ना कोणाच्या तरी अंत्ययात्रेच्या वेळेला, अंत्यसंस्काराच्या वेळेला त्या पार्थिवाचं दर्शन घेतलं असेल. तेच हात, तेच पाय, तीच व्यक्ती, परंतु आज त्याला नेमकं जे आम्ही प्राण म्हणतो, ज्याला आम्ही चैतन्य म्हणतो, ज्याला आम्ही जीवात्मा म्हणतो, ते या देहाला सोडून गेलेलं आहे. ते नेमकं कोण होतं जे या देहाबरोबर राहिलं, या देहाकडून अनेक प्रकारची कर्म करून घेतंय आणि या देहाला सोडून निघून जातंय, आणि निघून जातं तर कुठं निघून जातंय, याचा शोध, याचं चिंतन, याचं मनन, हा प्रश्न मनुष्याला पडणं हे खऱ्या अर्थाने सारभूत चिंतन आहे. आणि या चिंतनामध्ये जितका जितका मनुष्य उतरत जाईल तितकं तितकं त्याला या भ्रमात्मक दृश्य जगाचा पगडा त्याच्यावरून नाहीसा होईल आणि त्याला स्वाभाविकपणे आतल्या आनंदाची प्राप्ती होईल. जसं एखाद्या बोरवेलला आपण बोर करत असताना ते पाईप जमिनीच्या आत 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 जातात आणि अचानक एका टप्प्यावरती पाण्याचा मोठा प्रवाह वरती येतो. आपल्याला काय वाटतं, तिथं पाणी या बोरवेलमुळे निर्माण झालं का हो? पाणी तिथं होतंच, केवळ बोरवेल तिथपर्यंत पोहोचल्यामुळं पाणी वरती येऊ शकलं. त्याप्रमाणे आनंद हा माझ्या आतच आहे सज्जनो. ज्या आनंदाच्या शोधामध्ये मी सकाळपासून रात्रीपर्यंत घड्याळाच्या काट्यांवर फिरतोय, पळतोय, दमतोय, थकतोय आणि तरी देखील त्या आनंदापासून मी दुरावलोय, तो आनंद माझ्या आतच आहे.
त्या आतमधल्या आनंदाच्या असलेल्या साठ्यापर्यंत जाणं याचं नाव परमार्थ आहे. म्हणजे मग परमार्थ ही संकल्पना आम्ही केवळ म्हाताऱ्या व्यक्तींसाठी, वृद्ध व्यक्तींसाठीच आहे असं का बरं धरतो? कोणाला आनंद नकोय? असं कोण आहे या जगामध्ये जो म्हणेल की मला आनंदाची खऱ्या अर्थाने गरज नाहीये? एक कुंती होती की ज्याने श्रीकृष्णाला सांगितलं की मला तू दुःखच दे. पण आमच्यासारख्या सांसारिकांची प्रत्येक कृती ही आनंदासाठी चाललेली आहे. त्यामुळं आनंद ही आमची स्वाभाविक गरज आहे. मग त्या आनंदाचा शोध आम्ही जेव्हापासून आम्हाला भान आलं आहे तेव्हापासून नको का हो करायला? का आम्ही या परमार्थाला केवळ एक वृद्धावस्थेमध्ये करावयाचा एक करमणूक, जेव्हा घरातल्या कोणालाही मी नकोसा आहे अशा वेळेला कुठंतरी रंजन या रूपाने ह्याचा विचार करावा नाही. त्यामुळे मनोबोध याचा अभ्यास, याचं चिंतन तुम्ही कसं करा, तुमचे श्लोक किती माहिती आहे, त्याचा अर्थ किती माहिती आहे, तुमचे किती श्लोक कंठस्थ झाले, हा एक त्याचा संख्यात्मक पॅरामीटर आहे. परंतु मनोबोधाचं चिंतन करता करता तुम्ही अकारण प्रसन्नतेमध्ये प्रवेश करू शकत आहात का? जीवनामध्ये जेव्हा जेव्हा एखादी संकटाची घडी येईल, ज्या वेळेला एखादा मन सैरभैर करणारा प्रसंग येईल, त्यावेळेला तुम्ही तुमच्या मनावरती नियंत्रण आणू शकताय का? ही मनोबोधाच्या अभ्यासाची गुणात्मक पातळी आहे. आणि अशी गुणात्मक पातळी आपल्याला जर आपल्या आयुष्यात प्राप्त करायची असेल तर या प्रथम श्लोकामध्ये ज्या विघ्नहर्त्या गणेशाचं समर्थांनी चिंतन केलं आहे त्याला शरण जाऊन, त्याला वंदन करून, त्याचा आशीर्वाद प्राप्त करूनच या मनन चिंतनाच्या प्रवासाला सुरुवात करावी लागते. आपल्याकडे लहानपणापासून शिकवलं जातं, गणपती ही बुद्धीची देवता आहे. जोपर्यंत आम्हाला आमच्या या बुद्धीमध्ये हा प्रकाश पाडता येत नाही की जीवनाच्या या आनंदाचा शोध घेणं हे माझं प्रथम कर्तव्य आहे मनुष्य योनीमध्ये आल्याशिवाय, तोपर्यंत मला वाटतं गणेशाचा खरा आशीर्वाद आम्हाला प्राप्त झाला नाही. त्यामुळे माझे समर्थ म्हणतात की गणाधीश जो ईश सर्व गुणांचा, जो सर्व गुणांचा ईश आहे, तो गणपती सर्व गणांचा अधिपती आहे. आमच्यासारख्या अनेक सामान्य जीवांचा तो अधिपती. अशा गणपतीला शरण जाऊन त्याच्या आशीर्वादानेच या मननाला, या चिंतनाला आम्हाला सुरुवात करावी लागते. आणि समर्थांनी या गणपतीला आणखीन एका सुंदर व्याख्येने आपल्याला सांगितलंय. काय म्हणतायत समर्थ? गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा.
जो खरं तर या सृष्टीचा उद्गम बिंदू आहे, जिथून या ओंकाराचा ध्वनी प्रस्थापित झाला, ज्याच्यामधून ही मूळ माया प्रसवली, ज्याच्यामधून या त्रिगुण रूपाने ही गुणमाया या सृष्टीचा विस्तार करू लागली, ज्याच्यातून हे सत्व रज तम हे गुण निर्माण झाले, हे सगळे उद्गम बिंदू, ज्याला आजच्या सायंटिफिक भाषेमध्ये बिग बँग म्हटलं जातं, तो उद्गम बिंदू शास्त्राच्या रूपाने ज्याला तुर्या म्हटलं जातं, त्या उद्गम बिंदूवरती या गणेशाचं अधिष्ठान आहे. ही तर त्याचं सिंहासन आहे, कारण या सर्व गुणांचा तो अधिपती आहे आणि त्याच्या मागं अनंत पसरलेलं हे परब्रह्म. त्यामुळं तो मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, तो मुळारंभ तर आहेच या सृष्टीचा, तो उद्गम बिंदू आहेच, तो या सृष्टीमध्ये जन्माला आलेल्या प्रत्येक जीवाचा विचार याचा स्वामी आहेच, परंतु त्याच्या कृपेने, त्या विचारांच्या आधाराने तो गणेश आम्हाला या निर्गुण निराकार परमात्म्यापर्यंत घेऊन जाणारी आमची ती माऊली देखील आहे. त्यामुळे विघ्नहर्त्या गणेशाचं वंदन समर्थांनी केलं आणि त्याबरोबरच त्यांनी शारदेचं देखील वंदन. नमो शारदा मूळ चत्वार वाचा. शारदा ही आम्हाला लहानपणापासून विद्येची देवता या रूपाने शिकवली जाते. ती आहे विद्येची देवता, नो डाऊट, परंतु ही केवळ विद्येची देवता एवढ्यापुरती मर्यादित नसून ही भगवंताची शक्ती आहे. या विश्वामध्ये ज्या अनंत प्रक्रिया चालू आहेत, मग सूर्याचं उगवणं असो, चंद्रमाची शीतलता असो, पाण्याची मृदुता असो, वायूची असलेली एक सुंदर झुळूक असो, अग्नीचं तेज असो, या सगळ्यांमध्ये एक एनर्जी, एक शक्ती कार्य करते. आज मी आपल्याशी बोलतोय, हे बोलणं देखील माझं वैखरीनी आहे, परंतु या वैखरीला एक सुंदर सेतू आहे या देहामध्ये. या सेतूमध्ये चार टप्पे आहेत. या वैखरीच्या खाली आहे मध्यमा, या मध्यमेच्या खाली आहे पश्यंती आणि या पश्यंतीच्या खाली आहे परा. या प्रत्येक वाणीचं कार्य आहे. चत्वार चत्वार वाचा, या चार वाचा आहेत. बघा, वैखरीने आम्ही शब्द बोलतो, परंतु शब्दाबरोबर अर्थ देखील बाहेर येतोच ना. का तुम्हाला शब्द ऐकल्यानंतर अर्थ कुठून वेगळीकडून येतो? नाही, शब्द आणि अर्थ हे एकत्रित प्रवाहित होतात. मग या शब्दामध्ये हे अर्थरूपी सारण कोण भरतं? तर ह्या सगळ्या प्रक्रिया या चार वाणींमध्ये होतात. कुठलंही यंत्र चालायचं म्हटलं की त्याला एक इलेक्ट्रिसिटी पाहिजे, त्याला एक स्फुरण पाहिजे. त्याप्रमाणे ही परावाणी स्फुरण रूपाने आहे.
ती एक एनर्जीच्या फॉर्ममध्ये आपल्या जीवनामध्ये आहे. पण नुसती एनर्जी ज्याप्रमाणे उपयोगाची नाही, ज्याप्रमाणे एखादा न्यूक्लिअर हा बॉम्ब देखील होऊ शकतो आणि त्यामधून इलेक्ट्रिसिटी देखील निर्माण होऊ शकते, त्याप्रमाणे हे स्फुरण जोपर्यंत पश्यंतीमध्ये येऊन विचार रूपामध्ये येत नाही तोपर्यंत ते चॅनलाइज होत नाही. मग इथं पश्यंतीमध्ये हे स्फुरण विचारांमध्ये येतं, त्या विचाराला मध्यमा शब्दांचा स्पर्श देते, त्याला आकार धारण केला जातो आणि मग हे आकाराला आलेले शब्द वैखरीच्या माध्यमातून उच्चारण केले जातात. आणि या परावाणीच्या मुळाशी ही शारदा बसलेली आहे. आज बघा, या विज्ञानाच्या युगामध्ये मी आपल्याबरोबर बोलतोय, अनेकांपर्यंत हा अर्थ जातोय, अनेकांपर्यंत हे शब्द जात आहे. या सगळ्यामध्ये एक शक्ती कार्य करते आणि या शक्तीच्या मुळंच आज आपण या अतिशय सुंदर अशा मनोबोधाचं चिंतन करू शकतो. ही सर्व शक्ती म्हणजे शारदा आहे. ही भगवंताची शक्ती आम्हाला दोन्ही बाजूनी कार्य करायला लावते. ज्याप्रमाणे एखादा न्यूक्लिअर बॉम्ब हा विध्वंस घडवून आणतो आणि ज्याप्रमाणे एक न्यूक्लिअर एनर्जी ही जीवनासाठी पूरक अशा अनेक गोष्टी करू शकते, त्याचप्रमाणे ही शारदा आमच्या जीवनामध्ये जर आम्ही तिच्याशी विपरीत असू तर आम्हाला अधोगतीला नेणारी देखील ही शक्ती आहे. त्यामुळे या शक्तीच्या आधारानेच अनेक राक्षस अगदी त्रेतायुगापासून आपण बघत आलेलो आहोत आणि आजच्या काळात अनेक विध्वंसक कृती ज्या घडतात त्यामागे देखील एक शक्तीच आहे आणि ती शक्ती देखील शारदेचीच आहे. परंतु त्या शक्तीला या गुणमायेमधल्या तमोगुणांची शक्ती प्राप्त झाल्यामुळं ही शारदा या लोकांचं कल्याण करू शकत नाही. आणि त्याचबरोबर हिमालयामध्ये कुठेतरी सर्व संग परित्याग करून एखादा रामभजनामध्ये रत झालेल्या सत्पुरुषाला हीच शारदा त्याच्या मूळ ठिकाणापर्यंत आणून ठेवते. त्यामुळे आत्मारामामध्ये माझे समर्थ या शारदेला योगियांची जननी म्हणतात, आई म्हणतात. ही आई आहे आणि आई जसं लेकराचं हित करते त्याच लेकराला ती आपलं सर्वस्व देते, जो तिच्याशी निरंतर संलग्न आहे, शरण आहे. त्याप्रमाणे माझे समर्थ शारदा मातेला शरण जातात आणि म्हणतात की आई, आम्हाला नेहमी अशी शक्ती दे, अशी कृती दे की जी शक्ती, जी कृती आम्हाला कोणापर्यंत घेऊन जाईल? गमू पंथ आनंत या राघवाचा. हा राघव ज्याला मी प्रत्येक प्रवचनाच्या आधी आत्माराम म्हणतो, जो तुमच्या प्रत्येक चराचराच्या हृदयस्थ आहे. तो आत्माराम कसा आहे? तो शब्दांच्या पलीकडे आहे, तो गुणांच्या पलीकडे आहे, तो निर्विकल्प आहे, तो निराकार आहे. त्याला शोधू म्हटलं तर तो सापडत नाही.
परंतु त्याच्या रस्त्यावरती चालण्याचं सद्भाग्य हे या शारदेच्या कृपेने आम्हाला मिळू शकतं. ज्या या स्वरूपाचा शोध मी आपल्याला म्हटलं, त्या स्वरूपाचा शोध घेण्यासाठी एक सुंदर शक्ती आमच्या मागं निरंतर असावी लागते. एक सत्सत विवेक बुद्धी आमच्या मागं निरंतर असावी लागते. ती सत्सत विवेक बुद्धीच आम्हाला आमच्या स्वरूपाच्या दिशेने घेऊन जाते. त्यावेळेला ही योगियांची जननी माझी आई होते आणि ती देखील मला त्यावेळेला जीवनाचा योग्य विचार, त्याच वेळेला ही आई आम्हाला आमच्या जीवनाचा कल्याणाचा मार्ग सांगते. म्हणून सज्जनो, आम्हाला आमच्या जीवनामध्ये गणेशाचं अधिष्ठान हवंच. गणपती विघ्नहर्ता, आमचा बुद्धिदाता, आम्हाला योग्य बुद्धी देव, ही जाणीव जी या विश्वरूपामध्ये या गणेशाच्या अधिष्ठानावरती भरून उरलेली आहे, त्या वैश्विक जाणीवेशी आमचं मन एकाकार होऊन हे मन उन्मन हो, ते आमच्या स्वरूपापर्यंत जावं, ही या गणेशाची कृपा अत्यावश्यक आहेच. परंतु आमच्या जीवनातली प्रत्येक कृती ही भगवंताला सन्मुख करणारी ठरो, अशी शक्ती आमच्या जीवनात कार्य करो, त्यासाठी शारदेचं देखील अधिष्ठान हे अत्यावश्यक आहे. आणि अशा गणेश आणि शारदेच्या अधिष्ठानाने सज्जन हो, आम्हाला आमच्या जीवनात या राघवरूपी स्वस्वरूपापर्यंत जाण्याचं सद्भाग्य मिळतं. असा हा समर्थांच्या मनोबोधातील प्रथम श्लोकाचा भावार्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.
जय राम श्री राम जय राम जय जय राम.